नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. स्विफ्टचं ऑलरेडी प्रचलित इंजिन जेव्हा सी एन जीचा विचार केला कंपनीने तेव्हा कंपनी तीन सिलेंडरसोबत येईल हे कोणी एक्सपेक्टच केलं नव्हतं. तेच अनएक्सपेक्टेड गोष्टी आपण आज डिस्कस करणार आहे. तीन व्हेरियंटमध्ये हे इंजिन अवेलेबल होतं, ही कार अवेलेबल होते swift C N G. त्यातलं व्ही एक्स आय ऑप्शनल व्हेरियंटबद्दल आपण बोलतोय. हे सर्वात जास्त व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट आहे. साडेआठ लाखापासून याची स्टार्ट होते. कुठले फीचर मिळतात, कुठले फीचर नाही मिळत आणि का बरं एवढे पैसे इन्व्हेस्ट करायला पाहिजे ह्याची सगळी उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अवेलेबल होणार आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तत्पूर्वी मराठी कारवर्ल्डचं पहिल्यांदा आले आता सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे मराठी कारवर्ल्डची आपण वेबसाईट लॉन्च केलेली आहे. ज्यांना व्हिडिओ बघायचा कंटाळा येतो, वाचायची चांगली सवय आहे तर ब्लॉग वाचत चला मराठी कारवर्ल्डचे, तुम्हाला त्या सगळ्या इन्फॉर्मेशन मिळतील. जी काय मी इथे सांगतो तिथे तुम्हाला अवेलेबल होईल इमेजेससोबत. चला व्हिडिओला स्टार्ट करू. चला बोलूया व्ही एक्स आय ऑप्शनल व्हेरियंटबद्दल. हे व्हेरियंट जे आहे हे सेकंड व्हेरियंट आहे. याच्या खालचं जे व्हेरियंट आहे आणि ह्या व्हेरियंटमध्ये फक्त पंचवीस ते सत्तावीस हजाराचा डिफरन्स आहे. पण तो डिफरन्स काय आहे, काय काय एक्स्ट्रा फीचर मिळतात आपण आता बघू. याच्यावरचं पण एक व्हेरियंट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चावी. ही आहे चावी. तुम्हाला नॉर्मल की मिळते व्ही एक्स आयमध्ये, व्ही एक्स आय ऑप्शनमध्ये तुम्हाला ही चावी मिळते लॉक अनलॉकसोबत. आणि ही चावी काय आहे हे मी तुम्हाला सांगतो पुढे गेल्यावर. ओके, चला बोलूया फ्रंट एंडपासून. सुझुकीचा लोगो तुम्हाला इथे दिलेला आहे आणि नॉर्मल हनीकोम पॅटर्नमध्ये तुम्हाला ग्रिल अवेलेबल होते. त्याचे जे नॉच आहे ते पियानो ब्लॅकमध्ये आणि आतले जे इन्सर्ट्स आहे ते नॉर्मल मॅट फिनिशमध्ये दिलेले आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन तुम्हाला अवेलेबल होतं. इथे तुम्ही इन्सर्ट्स पण बघू शकता क्रोमचे. फॉग लॅम्प तुम्हाला अवेलेबल होत नाही या व्हेरियंटमध्ये. ॲज ॲक्सेसरी तुम्ही नक्कीच लावू शकता. ओव्हरऑल अशी दिसते ही कार व्ही एक्स आय आणि ह्या व्हेरियंटमध्ये दुसरा कुठलाही बदल तुम्हाला अवेलेबल होणार नाही. सारखंच फ्रंट फेशिया दिलेला आहे. खाली तुम्हाला मॅट फिनिशमध्ये बंपरसुद्धा अवेलेबल होतं. ओव्हरऑल कारचे डायमेन्शन तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. ह्या व्हेरियंटसोबत तुम्हाला एम आर एफचे इकोट्रेड टायर अवेलेबल होतात. एकशे पासष्ट एटी आर फोर्टीन चौदा इंचचे हे टायर आहेत. एक चांगला बदल म्हणजे आता दुसरा हा बदल राहणार आहे, electrical adjusted O R V M तुम्हाला ह्या व्हेरियंटसोबत अवेलेबल होतात. सी एन जीचं बॅजिंग तुम्ही बघू शकतात, company fitted C N G. याच्या खालच्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला ते ऑप्शन अवेलेबल झालेलं नाही आहे. तिसरा चांगला बदल म्हणजे को ड्रायव्हर सीटला सुद्धा तुम्हाला इथे रिक्वेस्ट सेन्सर दिलेला आहे. तुम्हाला उगाचच वाट बघायची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्ट ॲक्सेस घेऊ शकता. त्या साईडला तर दिलेलाच आहे. तर हा तिसरा बदल जो तुम्हाला व्ही एक्स ऑप्शनसोबत अवेलेबल होतो. डायमेन्शन तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकतात. इथं प्लॅनो ब्लॅक फिनिश पण चांगला दिसतो. इथे प्लॅनो ब्लॅक आणि इथे मॅट फिनिश दिलेला आहे. पंचावन्न लिटरचं फ्युएल कॅपॅसिटी तुम्हाला इथे दिलेली आहे. सी एन जीबद्दल बोलतोय आपण तर रिअरला आल्यानंतर तुम्हाला सी एन जीचं बॅजिंग इथे अवेलेबल होतं. डिफॉगर दिलेलाच आहे आणि इथे नॉर्मल अँटीना दिलेला आहे. स्विफ्टचं बॅजिंग, सुझुकीचा लोगो आणि चौगुलीचं बॅजिंग तुम्ही बघू शकता. चौगुलीच्या इंडस्ट्रीज एरियामध्ये मी सध्या आहे, आंबेगाव बुद्रुकला.
बेस्ट डील तुम्हाला इथे नक्कीच अवेलेबल होती. सदतीस लिटरची कॅपॅसिटी असलेला हे टँक जेव्हा तुम्हाला कंपनी देते तेव्हा आता कंपनीने तुम्हाला स्पेअर व्हील द्यायला बंद केलेलं आहे. इथे पंचर किट दिलेली आहे पण स्पेअर व्हील दिलेला नाही आहे. आता या स्पेअर व्हील न देण्याचा फायदा हा झाला आहे की इथे ॲटलिस्ट दोन ट्रॉल्या तरी तुम्ही सहज ठेवू शकता. याला पॅक पण करू शकता तुम्ही ॲज अ ॲक्सेसरीज पार्ट म्हणून. याला प्रॉपरली पॅक केलं आणि हा पार्सल ट्रे जर तुम्ही बाजूला काढला तर तुमच्यासाठी एक चांगली जागा होऊ शकते, कारण याला जर प्रॉपर पॅक केलं तर ट्रॉली सहज बसू शकतात बॅगसोबत सुद्धा. पेट्रोल जर भरायचं असेल तर पंचावन्न लिटरचा टँक आणि सदतीस लिटरचा जो टँक आहे तो तुम्हाला अवेलेबल होतो. ट्वेंटी फोर पॉईंट एट म्हणजे पंचवीसचा ॲव्हरेज कंपनीने क्लेम केलेला आहे पेट्रोलसोबत आणि याच्यासोबत तेहतीसचा ॲव्हरेज कंपनीने क्लेम केलेलं आहे. ती जी चावी मी तुम्हाला दाखवली होती ती चावीच होती या सी एन जी गेजची. जर इथून टँक ओपन करायचं आहे तुम्हाला सी एन जी भरायसाठी तर तुम्हाला ही की वापरायला लागेल. ही की आहे आणि तुम्ही ही की वापरा आणि ही सी एन जी भरायसाठी तुम्ही हे ओपन करू शकता. इथं थोडंसं मला असं वाटतं की अजून थोडंसं काम करायला पाहिजे होतं, आत बटन वगैरे दिलं असतं तरी खूप सोयीस्कर झालं असतं. बाकी company fitted C N G आहे, त्याचे सगळे पॅरामीटर तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातात. स्पेसिफिकेशन हे आहे. डोर सिंगल टोन कलरमध्ये डोर आहे आणि इथे नॉर्मल हार्ड प्लॅस्टिकच दिलेलं आहे. अर्धा लिटरची बॉटल तुम्हाला इथे ठेवता येईल. फॅब्रिक अपॉस्ट्रीज दिलेली आहे. बाकी कम्फर्टबद्दल मला बोलायला नको, कारण स्विफ्टमध्ये कम्फर्ट आहे म्हणूनच आपण वापरतो. बाकी कुठल्याही गोष्टीची कमी तुम्हाला ह्या सीटवर अवेलेबल होणार नाही. ॲडजस्टेबल हेडरेस्ट नाही आहे, पण त्याची गरज नाही आहे, कारण हे हेडरेस्ट जे आहे जे ऑलरेडी इंटिग्रेटेड आहे ते ऑलरेडी चांगल्याच हाईटवर सेट केलेले आहे. आणि थ्री पॉईंट सीट बेल्ट दिलेले आहे तिन्ही पॅसेंजरसाठी, कारण त्याचा अलार्म आता पुढे सुद्धा तुम्हाला ऐकायला येईल. इथे तुम्हाला फायर एक्सटिंग्विशरसुद्धा दिलेला आहे. चला, रिक्वेस्ट सेन्सर तुम्हाला इथे सुद्धा अवेलेबल होतो. हा तिसरा बदल होता. महत्त्वाचा बदल जो मी तुम्हाला सांगितला, ओ आर व्ही एम जे आहे ते इलेक्ट्रिकली ॲडजस्टेड तुम्ही ह्या व्हेरियंटमध्ये करू शकता. चारही विंडोचे पॉवर कंट्रोल, इथे फॅब्रिक अपॉस्ट्री दिलेली आहे. अर्धा लिटरचा अर्धा लिटरची बॉटल तुम्ही इथे ठेवू शकता. अम्ब्रेला होल्डर वगैरे नाही आहे. अजून एक महत्त्वाचा बदल म्हणजे या इंजिनमध्ये इंजिन स्टार्ट स्टॉपचं ऑप्शन दिलेलं आहे या व्हेरियंटमध्ये, व्ही एक्स ऑप्शनमध्ये, जे तुम्हाला खालच्या व्हेरियंटमध्ये दिलेलं नाही आहे. ट्रॅक्शन कंट्रोल बायफ्युएल आहे, त्यामुळे इथे तुम्हाला बटन दिलेलं आहे. बटन प्रेस करा, सी एन जी किंवा पेट्रोलमध्येही कन्वर्ट होईल. हेडलॅम्प लेवलरसुद्धा दिलेला आहे. हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर दिलेलं नाही आहे. बाकी फॅब्रिक अपॉस्ट्री आहे आणि सीट आणि त्याचं बकेट चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे. इथे डी कट शेपमध्ये तुम्हाला स्टेअरिंग व्हील दिलेलं आहे. इथेच बाकीचे मोड तुम्ही बघू शकता.
Fuel level is low.
इथून तुम्ही okay, fuel level is low, बाकी इथून ब्लूटूथचे कंट्रोल आणि ऑडिओचे कंट्रोल तुम्ही बघू शकता.
Please fill the tank immediately.
इथे तुम्हाला फोन रिसीव्ह करायला, फोन ठेवायला आणि व्हॉइस कमांड द्यायला ऑलरेडी इथे बटन दिलेले आहे. हे एक चांगली बाब आहे. सुझुकीचा लोगो तुम्ही बघू शकता. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला इथे मॅन्युअली अवेलेबल होतं. लेफ्ट हँड साईडला तुम्हाला R P M gauge, right hand साईडला स्पीडोमीटर. बाकी मोड वगैरे आहे ना, हे तुम्ही सेंटरला बघू शकता आणि नॉर्मली मोड चेंज करायचं मॅन्युअल ऑप्शन पण दिलेलं आहे. सेवन इंचचा टचस्क्रीन सिस्टीम दिलेला आहे. यात तुम्हाला इंटरनेटचे ऑप्शन अवेलेबल होतात या व्हेरियंटमध्ये, व्ही एक्स I option व्हेरियंटमध्ये, जिथे पंचवीस ते तीस हजार तुम्ही जास्त देता. माझं अजूनही रिकमेंडेशन हे आहे की तुम्ही हे व्हेरियंट नक्कीच प्रिफर करू शकता. बाकीचे फीचर आहे, बाकीच्या चांगल्या गोष्टी आहे, त्या आता तुम्हाला अवेलेबल होऊनच जातात. आता ह्या इंटरनेटमध्ये काय काय अवेलेबल होतं? या सगळ्या इंटरनेटमध्ये म्हणजे ह्या नवीन ऑप्शनमध्ये लाईव्ह लोकेशन तुम्ही शेअर करू शकता. तुम्हाला ओव्हर the air म्हणजे ओ टी ए अपडेटचा ऑप्शन येतं. जे अपडेट आपण जनरली शोरूमला जाऊन, सर्व्हिस सेंटरला जाऊन करतो, तिथे तुम्हाला हे अपडेट ओव्हर the air म्हणजे ओ टी एच्या सहाय्याने अवेलेबल होतात. ओव्हर स्पीडिंगचा alert, Google Alexa connectivity, tow away alert, smart watch ॲपसुद्धा दिलेली आहे, वॅलेट मोड, अजून रिमोट डोर लॉक अनलॉक आणि जिओ फेन्स अलर्ट, ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात ह्या इंटरनेट कनेक्टच्या ऑप्शनसोबत, जे व्ही एक्स ऑप्शनल व्हेरियंटमध्ये दिलेलं आहे. ए सीचे वेंट, खाली त्याचे मॅन्युअल कंट्रोल, इथे बटन दिलेले आहेत. खूप इझिली आहे ते वापरायला. चांगला ए सी पण आहे. म्हणजे मारुती सुझुकीच्या गाड्यांमध्ये हा प्रॉब्लेम तुम्हाला कधी जाणवणार नाही, जो जनरली स्कोडामध्ये तुम्हाला जाणवतो ए सीच्या बाबतीतला. त्याचे पण व्हिडिओ मी केलेले आहे, जरूर चॅनल जाऊन चेक करा. इथे नॉर्मल ट्वेल्वचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट, टाईप एचं चार्जिंग सॉकेट आणि इथे थोडे स्पेस दिलेली आहे, मॅन्युअल गेअर बॉक्स आणि हँडब्रेक. I R V M तुम्हाला हातानेच मॅनेज करायला लागतो. इथे तुम्हाला तिकीट होल्डर दिलेला आहे, कॅबिन लाईट आणि हा आहे मिरर, जो तुम्हाला को ड्रायव्हर सीटच्या पॅसेंजरला अवेलेबल होतो बघायला. ब्लॅक कलरमध्येच हे डॅशबोर्ड आहे आणि आपल्याला ह्या रंगसंगतीची सवय झालेली आहे. आपल्यासाठी एक रिच लुक नक्कीच देतं आणि खूप असं फ्लॅशी वगैरे डिझाईन वाटत नाही. बेज कलर असता तर अजून थोडं काय म्हणतात त्याला, उठून दिसलं असतं, चांगलं दिसलं असतं, म्हणजे पाहायला थोडं फ्रेश वाटतं. पण नेव्हरदलेस हे आहे ते परफेक्ट आहे. बोलू इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. बोनेट ओपन करायचं आहे, तुम्ही इथून ओपन करू शकता. फील्ड लाईट कॅपचं ऑप्शन इथे दिलेलं आहे. आता बोलू महत्त्वाच्या या झेड सिरीज इंजिनबद्दल, जे कंपनीने सी एन जीसाठी प्रयत्न केला होता. चार सिलेंडर इंजिन जे ड्युअल इंजेक्टरसोबत यायचं, कंपनीने इथे तीन cylinder engine specifically C N जीसाठी दिलेला आहे. यासोबत कंपनीने अचीव केलं ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे चोवीसचं मायलेज, जे फक्त अडुसष्ट बी एच पीच्या पॉवर जनरेशनवर दिलेलं आहे, जी लिनियर पॉवर पाच हजार सातशे आर पी एमपर्यंत देते. लिनियर पॉवर तुम्हाला अवेलेबल होते. दुसरं एकशे एक न्यूटन मीटरचा टॉर्क, जो तुम्हाला दोन हजार नऊशेच्या आर पी एम रेंजमध्ये अवेलेबल होतो. कंपनीने तेहतीसचं मायलेज क्लेम केलेलं आहे सी एन जीसोबतचं आणि चोवीसचं मायलेज तर आहेच. तीन सिलेंडरसोबतचा कंपनीचा प्रयत्न चांगलाच ठरून आलेला आहे. कम लोकांचा रिस्पॉन्सही तसाच आहे. सी एन जीसोबत आपण मायलेजच बघत असतो. ओव्हरऑल कमी जास्त काही होत असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर कंपनीने याच्यावरचं वेरियंट दिलं आहे, जिथे तुम्हाला फीचरसुद्धा अवेलेबल होतात. पहिले मी हे बंद करतो. पण आता काय आहे, नेक्सॉन सी एन जी पण लॉन्च झालेली आहे, त्याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, जिथे कंपनीने टर्बो चार्ज दिलेला आहे. इथे तुम्हाला मॅन्युअलचं ऑप्शन मिळून जातं. आता बाकी कंपन्यांनी ऑटोमॅटिकसुद्धा द्यायला चालू केलेलं आहे सी एन जीसोबत. तर जिथे सुझुकीनी एवढे मोठे प्रयत्न केलेले आहे, एवढं रिफाईंड इंजिन दिलेलं आहे, भारतातलं सर्वात रिफाईंड इंजिन पेट्रोल डिझेल आपण वापरतो, तिथे कंपनीने टर्बोचार्जवर काम करायला पाहिजे होतं असं आजही मला वाटतं, माझं पर्सनल ओपिनियन आहे. दुसरं म्हणजे ऑटोमॅटिक. ऑटोमॅटिकचं पण ऑप्शन होऊ शकतं, जिथे टिगॉर आणि टियागोमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातं सी एन जीसोबत. तेव्हा तुम्ही बघू शकता की एका साईडला व्हर्टिकली कंपनी कुठल्या लेवलला आहे आणि हॉरिझॉन्टली छोट्या मोठ्या गोष्टींना कंपनीची इम्प्रूव्हमेंटची गरज आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो तो की प्रॅक्टिकली काही काही गोष्टी जर बघायला गेलं ना तर ह्या एक दोन बाजू डाव्या वाटू शकतात. बाकी मी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. पंचवीस ते तीस हजार, पंचवीस ते सत्तावीस हजारच एक्स्ट्रा दिले तर तुम्हाला काय काय फीचर मिळतात एकदा परत सांगतो. तुम्हाला की अवेलेबल होऊन जाते ह्या व्हेरियंटमध्ये, जी नॉर्मल की तुम्हाला खालच्या व्हेरियंटमध्ये अवेलेबल होते, ही स्मार्ट की तुम्हाला अवेलेबल होते. रिक्वेस्ट सेन्सर तुम्हाला दिलेले आहे, इंजिन स्टार्ट स्टॉपचं ऑप्शन, इंजिन स्टार्ट स्टॉपचं ऑप्शन की रिक्वेस्ट सेन्सर आणि इंटरनेट कनेक्शन मिळणारे, ह्या गोष्टीसाठी तुम्ही एक्स्ट्रा पैसे देऊ शकता ह्या गाडीला, कारण हेच व्हॅल्यू फॉर मनी आणि बेस्ट व्हेरियंट आहे. शेवटी आपल्याला सगळ्या गोष्टी पाहिजे असतात आणि आपल्या बजेटमध्ये पाहिजे असतात, त्याचंही उत्तम उदाहरण म्हणजे हे variant V X I optional C N जीचं सुझुकीने दिलेलं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. खूप आयकॉनिक गाडी, आयकॉनिक इंजिन आणि सुझुकीने केलेला चांगला प्रयत्न खरंच चांगलं फलस्वरूप देऊन जाणार आहे आपल्याला. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, जे आपल्याला पाहिजे या सेगमेंटमध्ये, या व्हेरियंटमध्ये, आपल्या बजेट पॉईंटमध्ये ते सगळं अवेलेबलसुद्धा करून दिलेलं आहे. भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.